नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. स्टार प्रवाहावर दुपारच्या सत्रात सुरू असलेली मालिका मुरांबा या मालिकेतील दोन अभिनेत्रीने IPL match सुरू असलेल्या प्रसिद्ध क्रिकेटर रोहित शर्माची नुकतीच भेट घेतली आहे. कोण आहे अभिनेत्री या बघूया. रेवा आणि रमा या दोघींनी IPLच्या सेटवर रोहित शर्मा याची भेट घेतली आहे आणि ही भेट घडवून आणणारी अभिनेत्री म्हणजेच मुरांबा या मालिकेतीलच काजल काटे हिने घडवून आणून दिली. काजल काटे हिचा पती हा IPLच्या सेटवर एक मोठ्या पदावर कार्यरत आहे आणि त्यामुळे रेवा आणि रमा यांना रोहित शर्मा आणि इतर क्रिकेटर यांना भेटण्याची संधी मिळाली आहे आणि ही संधी मिळाल्यामुळे रेवा आणि रमा यांनी काजलचे मनापासून आभार व्यक्त केले आहे. धन्यवाद.